shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रतिबंधित असलेल्या तंबाखूजन्य पदार्थाची छुप्या पद्धतीने विक्री करणाऱ्या चौघांना एम I D C police व अन्न प्रशासन विभागाच्या संयुक्त पथकाने कारवाई करत पकडलाय. त्यांच्याकडून दोन लाख शहात्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. राजेंद्र शामराव वराट, आनंद तात्या खैरे, अमोल धोंडीराम इंगोले, महेश भीमराव घोलप अशी पकडलेल्या चौघांची नावे आहेत. त्यांच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र वराट आणि आनंद खैरे हे निंबळक येथे चोरी छुपे मावा तयार करून विक्री करत आहे अशी माहिती M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली होती. शासनाकडून महापालिकेच्या आरोग्य विभागाला पंधराव्या वित्त आयोगाद्वारे प्राप्त झालेल्या निधीतून सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा शहर लेखा व्यवस्थापक विजयकुमार महादेव रणदिवे व मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे या दोघांनाही न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोग्य विभागाचे प्रभारी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आरोग्य विभागाच्या संपूर्ण कामकाजाच्या तपासणीचे आदेश दिले होते. पिंपळगाव माळवी शिवारातील कराळे वस्तीवर एका महिलेचा खून करण्यात आला. लताबाई नानाभाऊ कराळे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. डोक्यात काहीतरी वस्तूने वार करून किंवा डोके जमिनीवर आपटून हा खून करण्यात आला असावा. मात्र खुनाचे कारण अद्याप समजू शकले नसल्याची माहिती M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली. गुरुवारी दुपारी बारा ते सायंकाळी पाचच्या दरम्यान ही घटना घडली. यावेळी लताबाई घरी एकट्या होत्या. त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्य घरी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. पिंपळगाव माळवी शिवारात वस्तीवर नानाभाऊ कराळे यांचे कुटुंब राहते. नानाभाऊ कराळे व त्यांचा मुलगा कामानिमित्त गुरुवारी दुपारी बाहेर गेले होते. त्यावेळी लताबाई कराळे या एकट्या घरी होत्या. सायंकाळी पाचच्या सुमारास नानाभाऊ व त्यांचा मुलगा घरी आल्यानंतर लताबाई या रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत पडलेल्या दिसून आल्या. त्यांच्या डोक्याला मार लागलेला होता. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर वस्तीवर लोक जमा झाले. घटनेची माहिती गावातील पोलीस पाटलांना देण्यात आली. पोलीस पाटलांनी एम I D C पोलिसांना खबर दिली. माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले, सहाय्यक निरीक्षक चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी होते.
ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तालुक्यात अवघे चौदा पोलीस अधिकारी व एकशे शहाऐंशी कर्मचारी कार्यरत असून एकूण एकशे सहा गावासाठी केवळ तीन पोलीस ठाणे आहेत. अपुऱ्या मनुष्यबळामुळे कायदा व सुव्यवस्था राखताना पोलिसांना मोठी कसरत करावी लागत असल्याचं चित्र तालुक्यात पाहायला मिळत आहे. M I D C Bhingar camp आणि तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत तालुक्यातील सर्व गावे येत असून तीन पोलीस ठाण्याच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम केलं जात आहे. M I D C police station अंतर्गत एकतीस गावे येतात. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पाच पोलीस उपनिरीक्षक व पासष्ट कर्मचाऱ्यांमार्फत कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम सुरू आहे. M I D C police अंतर्गत येणाऱ्या एकतीस गावांपैकी अवघ्या पाच गावात पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यात आली आहे. उर्वरित गावांना पोलीस पाटलांच्या नियुक्तीची प्रतीक्षा आहे. महिलेची बदनामी करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सात जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. ही घटना रविवारी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास घडली. भूषण अतुल शिवलेकर, अतुल दिगंबर शिवलेकर, मयूर अतुल शिवलेकर, सुदेश अतुल शिवलेकर, आरती सुदेश शिवलेकर, कविता भूषण शिवलेकर, शोभा बाळकृष्ण शिवलेकर, संदीप बाळकृष्ण शिवलेकर, शीतल संदीप शिवलेकर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.